नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, PM kisan योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता 19वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे आणि तो किती मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की हा 19वा हप्ता कधी मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये जी काही वाढ होणार आहे तर ती नेमकी किती असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि आता लाखो शेतकरी 19वा हप्ता कधी मिळणार आहे तर याची प्रतीक्षा करत आहे. तर आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे आणि आजच एका वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे आणि PM kisan योजनेसंदर्भातील एक मोठं अपडेट आलेलं आहे, तर ते अपडेट बघूया आपण. तर बघा मित्रांनो, देशभरातील अनेक शेतकरी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. केंद्र सरकारने 2019 मध्ये सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत आतापर्यंत असंख्य शेतकऱ्याच्या खात्यावर प्रत्येकी 2000 रुपये याचे 18 हप्ते वर्ग करण्यात आले. तर PM Kisan Samman Nidhi अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 18 हप्ते आतापर्यंत वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता शेतकरी चिंतेत आहे, प्रतीक्षेत आहे की हा 19वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपली प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि जी काही पुढे माहिती आपण बघणार आहोत की त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल की नेमका 19वा हप्ता कधी मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक नम्र विनंती असेल, अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, कारण हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळू द्या की नेमका 19वा हप्ता कधी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून 18वा हप्ता वितरित केला होता. 18व्या हप्त्याअंतर्गत 9.6 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर 20,000 कोटी रुपयापर्यंतचा अधिक रक्कम हस्तांतरित करण्यात आली. आता शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. केंद्र सरकारच्या आतापर्यंतच्या पॅटर्ननुसार PM kisan योजनेचा 19वा हप्ता नवीन बजेटसह म्हणजे फेब्रुवारी महिन्यात वितरित केला जाऊ शकतो. तर बघा, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की जो काही 18वा हप्ता होता तर तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून वितरित केलेला होता आणि हा 18वा हप्ता साधारणतः 9 कोटी 60 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला होता आणि त्यानंतर आता 19व्या हप्त्यासाठी शेतकरी प्रतीक्षेत आहे. परंतु असे अनेक शेतकरी आहे की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हा 18वा हप्ता सुद्धा जमा झालेला नाही. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हा 18वा हप्ता जमा झालेला नाही तर त्यांनी कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा, म्हणजे नेमकं कळू द्या की किती शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेचा 18वा हप्ता जमा झालेला आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावर हा 19वा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी की आता असंख्य शेतकरी 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि त्यांची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. आणि आजपर्यंत जे काही पॅटर्न ठरलेला आहे तर त्या पॅटर्ननुसार ज्यावेळेस देशामध्ये बजेट सादर केलं जाते, त्याच महिन्यामध्ये हा हप्ता वितरित केला जातो. तर बघा या ठिकाणी जे काही बजेट आहे ते साधारणतः फेब्रुवारीमध्ये येते, त्यामुळे 19वा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता आपल्याला फेब्रुवारी मध्येच मिळून जाणार आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. फेब्रुवारीमध्ये आपल्याला 19वा हप्ता मिळणार आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की शेतकरी बांधवांनी तर वेळोवेळी डिमांड केलेली आहे की हा जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी. तर या संदर्भात कालच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची एक मीटिंग झालेली होती अधिकाऱ्यांसोबत आणि जे काही संपूर्ण देशातून निवेदने आलेली होती शेतकऱ्यांमार्फत, तर त्यावरच आधारित या पुढच्या बजेटमध्ये या हप्त्यामध्ये वाढ होऊ शकते आणि हा जो काही हप्ता मिळणार आहे तर तो याच्या अगोदर जो काही 2000 रुपये मिळत होते आपल्याला तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात येऊन आता तो हप्ता 4000 रुपयाचा होणार आहे. तर अशी विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी ही सुद्धा एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. याच्या अगोदर जो हप्ता आपल्याला 2000 मिळत होता तर तो आता रुपये 4000 मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत काय तर जे काही 3 हप्ते मिळतात वर्षाला तर 4 त्रिक 12 म्हणजे 12,000 रुपये आपल्याला या ठिकाणी आता वर्षाला मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपले पैसे कुठेच जाणार नाही. आपल्याला हा 19वा जो काही हप्ता आहे तर तो फेब्रुवारीमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.